पिकाकडे जर बघितलं तर मेच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू झालेला जो पाऊस आहे तो सातत्यानं पडत राहिला आणि त्यामुळं ऊसाच्या वाढीवर विपरीत परिणाम झाला. विभागनिहाय ज्या ठिकाणी अतिवृष्टी जास्त झालेली आहे त्या ठिकाणी 10 ते 11 टन एकरी ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे. काही ठिकाणी 7-8 टन घटलेलं आहे. परंतु साधारणपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऊसाचं एकरी उत्पादन घटलेलं आहे. त्याचं कारण गेल्या 5 महिन्यामध्ये सातत्यानं जो पाऊस पडत राहिला त्यामुळं सूर्यप्रकाशाच्या अभावामुळं अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती थोडीशी मंदावली आणि त्यामुळे ऊसाच्या वजनामध्ये घट झालेली आहे. ही सरकारच्या अतिवृष्टी किंवा महापुराच्या कुठल्याही निकषामध्ये बसत नसल्यामुळं शेतकऱ्याचा हा नेट तोटा आहे. दुसऱ्या बाजूला साखरेचा शिल्लक कोटा फारसा नाही आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये साखरेचे भाव बऱ्यापैकी आहेत. देशामध्ये होणारं साखरेचं उत्पादन हे आपल्या गरजेच्या आसपासच आहे, जास्त उत्पादित होणार नाही. इथेनॉलच्या संदर्भातलं जे सरकारचं धोरण आहे त्यामुळे इथेनॉल तयार करण्यासाठी म्हणून जवळजवळ 30 ते 40 लाख टन साखर वापरली जाणार आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेता साखर कारखान्यांना यावर्षी ऊसाला चांगला भाव द्यायला काहीच अडचण नाही. गेल्या वर्षी सरासरी 3800 रुपये क्विंटलनं साखर कारखान्याने विकलेली आहे. आज सध्याच ती 4000च्या आसपास साखरेचा भाव आहे. अर्थात साखर कारखाने विकत असणाऱ्या साखरेचा भाव मी सांगितला आणि पुढं तो कमी होण्याची सुतराम शक्यता नाही आहे. गेल्या वर्षी 3800 रुपयांनं साखर विकल्यामुळं गेल्या वर्षी साखर कारखान्याने जे पैसे शेतकऱ्यांना अदा केलेले आहेत ते करून सुद्धा त्यांच्याकडं किमान 200 ते 250 रुपये जादा शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळं गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला किमान टनापाठीमागं 200 रुपये त्यांनी द्यावेत आणि यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला या परिसरातली एकूण रिकव्हरी आणि उत्पादन खर्च लक्षात घेता, साखर कारखान्यांची गाळप क्षमता आणि त्याच्या उपपदार्थांची गाळप क्षमता लक्षात घेता 33 रुपये द्यायला काहीच अडचण नाही आणि ते साखर कारखान्यांना इमानदारीनं द्यावेत ही आमची अपेक्षा आहे. याच भागातल्या काही कारखान्यांनी शेतकऱ्यांना संघटनेच्या कार्यकर्त्यावर सोडून प्रति आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला आमचा ऊस तोडायचा आहे, तुम्ही आड येऊ नका, अशा पद्धतीची भूमिका काही शेतकऱ्यांनी घेतली. म्हणून गेल्या वर्षी काही संघटनेला मी जरा सबुरीचा सल्ला दिला, लोकांना कळून दे नेमकं आंदोलन केल्यानंतर कसा न्याय मिळतो आणि न केल्यानंतर काय होतं. आणि ते जसा आमचा अंदाज होता तसंच घडलं. त्याच्या मागच्या वर्षी जेव्हा साखर सरासरी 3500 रुपये क्विंटलनं विकली होती, त्यावेळी 2700 रुपयानं ऊसाचा भाव घेतला. आणि गेल्या वर्षाचा मी हिशेब तुम्हाला सांगितला की सरासरी 3800 रुपये क्विंटलनं साखर विकली तरी जर 2500 रुपये मिळत असेल तर शेतकऱ्यांनी सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे की चळवळ करणारे कार्यकर्ते हे शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी चळवळ करत असतात. वेळप्रसंगी कायदा हातात घेत असतात, पोलिसांच्या, साखर कारखानदारांच्या गुंडांचा लाट्या काट्या खातात, पण ते शेतकऱ्याला न्याय मिळवून देतात. आणि अशा परिस्थितीमध्ये या कार्यकर्त्यांच्या मागे न राहता जर या दीड दमडीच्या कारखानदारांच्या भोलतापणा आपण बळी पडलो तर कसं नुकसान होतं हे गेल्या वर्षी सिद्ध झालेलं आहे. तेव्हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी याच्यापासून बोध घेतला पाहिजे असं मला वाटतं. जी परिस्थिती ऊसाची आहे, इतर पिकांच्या बाबतीत सगळं आनंद आनंदच आहे. म्हणून शेतकऱ्यांना एकच संधी आहे की या निसर्गाच्या तडाख्यातून त्यातल्या त्यात वाचलेलं पीक म्हणजे ऊस. त्या ऊसातून चांगला पैसा मिळवण्याची संधी यावर्षी मिळालेली आहे, ती गमावू नये. केंद्र सरकारनं सोयाबीनचा हमीभाव 5328 रुपये जाहीर केला, पण सध्या बाजारामध्ये 3800 रुपये क्विंटलनं सोयाबीन खरेदी केला जातो. त्याच्यामध्ये मॉइश्चर जादा दाखवून शेतकऱ्यांची लूट केली जाते आहे. खरं तर हे मॉइश्चर तपासण्याचं जे यंत्र आहे त्याला काही कॅलिब्रेशन नाही, ते म्हणतात म्हणून तेवढं मॉइश्चर, अशी सगळी लुटालूट आहे. शेतकऱ्यांना मी सबुरीचा सल्ला देईन की सोयाबीन विकायला घाई करू नका. एकतर सरकारनं खरेदी केंद्र सुरू करायला पाहिजे होती आणि ती खरेदी केंद्र सुरू केली नाहीत म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं यावर्षी सरकारचा निषेध करण्यासाठी म्हणून चटणी भाकर खाऊन ऐन दिवाळीमध्ये आंदोलन केलं. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी एकतर सोयाबीन आणि मका खरेदी केंद्र सुरू केलेले नाहीत, शिवाय दिवाळीपूर्वी अतिवृष्टीची नुकसान भरपाई देऊ असं सांगून सुद्धा दिवाळी आमची काळी झाली, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता, म्हणून ते आंदोलन केलं. आता मुख्यमंत्री म्हणतात की नोंदणी करून घ्या, परंतु बैल गेला आणि झोपा केला. आत्ता केंद्राकडे प्रस्ताव गेला आहे राज्य सरकारचा, तो कधी मंजूर होऊन येणार आहे माहिती नाही. पण तरीसुद्धा शेतकऱ्यांनी संयम बाळगावा. आम्ही लढून आंदोलन करून सरकारला सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करायला भाग पाडू, जेणेकरून किमान 5328 रुपये क्विंटलला सोयाबीनचा भाव मिळेल. थोडा दिवस शेतकऱ्यांनी कळ काढावं. बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा भाव वाढणार आहे. एकतर पावसाची स्थिती आणि आर्थिक झालेला शेतकरी, त्यात दिवाळीचा सण तोंडावर, त्यामुळं व्यापाऱ्यांनी संगनमतानं सोयाबीनचे भाव पाडलेले आहेत. नाहीतर यावर्षी सोयाबीनचे भाव हे हमी भावापेक्षा वर जायला पाहिजे होते, 6000च्या आसपास असायला पाहिजे होते. त्याला कारणही तसं घडलेलं आहे. गेल्या वर्षी 125 लाख टन इतकं सोयाबीनचं उत्पादन झालेलं असताना यावर्षी केवळ ते 105 लाख टनावर जाऊन थांबलेलं आहे. म्हणजे 20 लाख टन सोयाबीनचं उत्पादन घटलेलं आहे. असा माझा नाही, सोपा ही जे काय सोयाबीनवर प्रक्रिया करणारी संघटना आहे त्यांचा अंदाज आहे. शिवाय जे 4-5 लाख टन सोयाबीन हे हा निकृष्ट दर्जाचा काळं पडलेले असा असणार आहे आणि त्यामुळं सोयाबीनचे भाव हे चढेच राहणार आहेत. फक्त शेतकऱ्याच्या आगतिकतेचा फायदा घेऊन सोयाबीन खरेदी करायचा, खरेदी करून डंप करायचा आणि दर वाढल्यानंतर आपण पैसा कमवायचा, या स्वार्थी हेतून व्यापाऱ्यांनी संगनमतांनी हा सोयाबीनचा भाव पाडलेला आहे. हे सुद्धा शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं. एकूणच शेतकऱ्यांची स्थिती इतकी वाईट झालेली आहे की अशा परिस्थितीमध्ये सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला दिलासा द्यायला पाहिजे होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा 2021 साली त्यांनी ओला दुष्काळाची मागणी केलेली होती, त्यासाठी आंदोलनं केली होती. आणि आज तेच मुख्यमंत्री म्हणतात की ओला दुष्काळ असा कुठं कायद्याच्या ह्याच्यामध्ये बसत नाही, मग तुम्हीच कशी काय मागणी केली होती? या प्रश्नाचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. ओला दुष्काळ सोडा, 2019ला देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होते तेव्हा 29 ऑगस्ट 2019चा त्यांनी एक जो शासन निर्णय केलेला होता, त्यावेळी अतिवृष्टी झाली होती, पण यावर्षी झाली एवढी नव्हती अतिवृष्टी झाली.
त्या अतिवृष्टी झाल्यानंतर त्यांनी एक शासन निर्णय 2019ला केलेला होता 29 ऑगस्टला, आणि त्या शासन निर्णयानुसार जे पीक 50% जास्त बाधित झालेलं आहे त्या पिकावर शेतकऱ्यानं काढलेलं जे कर्ज आहे ते थकीत असो अथवा नसो ते पूर्णपणे माफ, आणि ज्यांनी पीक कर्ज काढलेलं नाही पण ज्यांचं 50% जास्त पीक बाधित झालेलं आहे त्यांना NDRFचा जो नॉर्म आहे त्याच्या तिप्पट भरपाई अशा प्रकारचं तो शासन निर्णय होता. त्यावेळी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होते. मग तोच शासन निर्णय यावर्षी त्यांनी का लागू केला नाही याही प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि म्हणून हे सारे प्रश्न आहेत. महाविकास आघाडीचं सरकार, महाविकास आघाडीनं गेल्या वर्षी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर 3 लाखापर्यंतची कर्ज आम्ही माफ करणार अशी घोषणा केल्यानंतर लगेच महायुतीच्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आमिष दाखवलं, 3 लाखच काय, आम्ही सातबाराच तुमचा कोरा करणार आहोत. आणि सातबारा कोरा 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 असं 3 वेळा सांगून देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मतं घेतली आणि भरभरून मतं घेऊन ते पुन्हा मित्रपक्षासहित सत्तेवर आले. तो शब्द पाळावा आणि सातबारा कोरा करावा. दररोज 8 या दरानं शेतकरी आत्महत्या करतायत आणि तरीसुद्धा यांना पाजर फुटायला तयार नाही. म्हणून येत्या 28 तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख शेतकरी संघटनांनी मिळून एक एल्गार उठवायचं ठरवलेलं आहे आणि नागपूरच्या दिशेनं आम्ही सगळे कूच करणार आहोत. बच्चू कडू आहेत, विजय जावंधिया साहेब आहेत, वामनराव चटप आहेत, मी आहे. आम्ही सगळेजण नागपूरच्या दिशेनं जाणार आहोत आणि सातबारा कोरा झाल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही, अशा प्रकारचं ते आंदोलन असणार आहे.
32,000 कोटी रुपयाचा जो पॅकेज शासनाने जाहीर केला, मोठा पॅकेज आहे असं सरकारचा दावा आहे. विरोधक म्हणतायत की तुटपुंजी मदत आहे. काय स्थिती आहे, तुम्हाला काय वाटतं?
या पॅकेजमध्ये काही एक अर्थ नाही आहे. पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की या पॅकेजमध्ये सगळ्यात मोठा हिस्सा आहे तो रोजगार हमीच्या निधीचा आहे. ज्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, खरडून गेलेल्या आहेत, त्याच्या दुरुस्तीसाठी हेक्टरी 3,27,000 काहीतरी त्यांनी मदत MREGSमधनं जाहीर केलेली आहे, पण त्या MREGSमधनं ज्यांनी विहिरी काढलीत त्यांना 2-2 वर्ष झाले, त्या मजुरांना अजून त्याची मजुरी मिळालेली नाही. 2 वर्ष झाले विहिरी काढून. पाणंद रस्ते केलेत, त्या पाणंद रस्त्याचे अजून पेमेंट झालेलं नाही आहे. आणि कशाच राहिलं, गोट्याचे प्रकरण 2 वर्षापूर्वी MREGSमधनं कामं करणाऱ्यांना अजून पैसे मिळालेले नाही आहेत. आणि मग हे कधी मिळणार आहेत हा साधा प्रश्न आहे. त्यामुळे ही सगळी फसवी मदत आहे. वास्तविक पाहता विहिरी ज्यांच्या हे जमिनी ज्यांच्या खरडून गेल्या किंवा विहिरी ढासळल्या त्यांना तातडीची मदतीची गरज होती, कारण त्यांचं जमीनच पिकत नाही आता. आणि अशा परिस्थितीमध्ये आधी MREGS मधनं केलेल्या कामाची 2-2 वर्ष जर का पेमेंट होत नसेल तर याच्यावर विश्वास ठेवायचा कसा? यांनी 18,500 रुपये जाहीर केले, त्यातले दिले काही लोकांना, तेही सगळ्यांना दिलेले नाहीत, 8,500 रुपये. आणि सरकार म्हणजे NDRFचे 8,500 रुपये दिले आणि राज्य सरकारचे जे 10,000 आहेत ते अजून मागेच ठेवलेले आहेत. ते कधी देणार आहे ते त्यांनाच माहीत. आणि ह्यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा? असाच विश्वास महाराष्ट्रातल्या ठेकेदारांनी यांच्यावर ठेवला आणि 90,000 कोटीची कामं उधारीवर केली. ते ठेकेदार आता आत्महत्या करतायत. बरं, ते ठेकेदार ह्यांचे जरा लाडके आहेत, कारण टक्केवारी वेळेवर मिळते. तसा हा अतिवृष्टीग्रस्त शेतकरी काय लाडका बिडका असाच काय कारण नाही. तेव्हा अशी स्थिती राज्याची असताना ह्या पॅकेजवर कोण विश्वास ठेवणार?
खऱ्या अर्थानं नुकसानीच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारनं पॅकेज जाहीर करायला पाहिजे होतं असं वाटत नाही का? राज्य सरकारनं जे पॅकेज जाहीर केलं त्याच्यात अनेक त्रुटी आहेत, त्याच्यातले पैसे शेतकऱ्यांना अत्यंत कमी पडले, पीक विमा मिळालेला नाही. मग हे जे आता रब्बीसाठी शेतकऱ्यांना उभं करायला पाहिजे होतं तर केंद्रानं ते करणं आणि हे पीक विमा मिळणं गरजेचं नव्हतं का?
100% मिळाला पाहिजे होतं, कारण केंद्र सरकार सुद्धा काय उपकार करत नाही. केंद्र सरकारकडे जो NDRFचा निधी आहे तो याचसाठी आहे, नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत करण्यासाठीच म्हणून NDRFचा हा निधी निर्माण झालेला आहे. तो देशातल्या जनतेचा पैसा आहे, तो करातना अर्थमंत्र्यांनी बजेटमधनं बाजूला काढून ठेवलेला पैसा आहे. तो जर अशा वेळी सरकार वापरणार नसेल, केंद्र सरकारनं बिहारला कुठल्या आधारानं मदत केली, पंजाबला कुठल्या आधारानं मदत केली? म्हणजे एकच केंद्र सरकार, पण त्या केंद्र सरकारची पंजाबच्या बाबतीत भूमिका वेगळी, बिहारच्या बाबतीत भूमिका वेगळी आणि महाराष्ट्राच्या बाबतीत भूमिका वेगळी. पंजाबचे शेतकरी थेट दिल्लीत येऊन बसतात आणि कारभार करणं मुश्किल करतात म्हणून घाबरून त्यांना दिली. बिहारमध्ये निवडणुका आहेत म्हणून NDRF मधला निधी त्यांच्यासाठी वापरला गेला. अरे मग महाराष्ट्रानं काय घोडं मारलंय हा खरा सवाल आहे. खरं तर विमा कंपन्या आणि सरकार संगनमतानंच या सगळे, कदाचित हवामान खात्याचा त्यांना अंदाज असावा, आता तंत्रज्ञान फार पुढे गेलेलं आहे, वर्षभर आधी अंदाज येतो पुढच्या वर्षी कसं सीझन असेल, आणि त्यामुळंच विमा कंपन्यांना वाचवण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचा निर्णय घेतला जाणं शक्य आहे. परंतु या ट्रिगर काढून घेतल्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टी नोंद झालेली आहे, पण त्याच्यामध्ये आता हे जे मापदंड आहेत ते सर्कल वाईज ही केलेले आहेत. पण परिस्थिती अशी आहे की सर्कलमधल्या एका गावामध्ये अतिवृष्टी आहे आणि दुसऱ्या गावामध्ये अजिबातच पाऊस नाही, आणि त्यामुळं हे अशा प्रकारे निकष लागूच शकत नाहीत. तेव्हा पूर्वीचे जे ट्रिगर होते ते ठेवूनच त्याच्यामध्ये काही गैरप्रकार झाले असतील तर गैरप्रकाराचा आम्ही समर्थन करत नाही आहे. पण प्रशासन काय करतंय मग? त्याच्यावर अंकुश ठेवा, विमा कंपन्यांना चाप लावा आणि ते खोटे रेकॉर्ड जे केलेले आहेत ते राजकीय वरदहस्ताखालीच झालेले आहेत, त्यात शेतकऱ्यांना गैरव्यवहार कुठेही केलेला नाही आहे. मराठवाड्यातल्या कारखानदारांनी इथली रिकव्हरी कमी असली तरी सुद्धा इतकी कमी नाही की त्यांनी कवडीमोल किमतीनं शेतकऱ्याचा ऊस खरेदी करावा. किमान 3300 रुपये ऊसाला एका टनाला भाव हा दिलाच पाहिजे. देवेंद्र फडणवीसांना हळूहळू उपरती व्हायला लागलेली आहे असं दिसतं. 12 पैकी 3 जिल्हे वगळण्याची सुतोवाच त्यांनी काही पत्रकारांच्या जवळ व्यक्त केलेलं आहे. पण आमची 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची एकजूट आहे आणि आम्ही 12 जिल्ह्यातले शेतकरी एकत्रितरित्या शक्तीपीठ महामार्ग नको या भूमिकेत आहोत. त्यामुळं शक्तीपीठ महामार्ग पूर्णच रद्द झाला पाहिजे.